नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. बघा, एकतर मनुष्य जन्म म्हटलं ना की सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख, चांगले दिवस वाईट दिवस हे येणार आणि जाणार. जे आपण म्हणतो ना की कालचक्र आहे ते फिरत राहतं आणि ह्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आयुष्यभर चालत राहणार आहेत. भलेही आपल्याला टीव्हीमध्ये असू द्यात किंवा तुम्ही व्हिडिओजमध्ये बघता, वाटतं की दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये व्हिडिओ बनवतात त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त सुखच आहे, फक्त चांगले दिवस आहे, त्यांच्याच आयुष्यात चांगलं, मग आमच्या आयुष्यामध्ये असं का? तर नाही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या चालू असतात. आणि आपण ज्या आईच्या पोटी जन्म घेतला आहे, ज्या आई वडिलांच्या पोटी आपण जन्म घेतलेला आहे, तर त्यांच्यासोबत सुद्धा बऱ्याच वेळेला आपले खटके उडतात किंवा त्यांचे आणि आपले विचार जुळत नाहीत, आपले मतभेद होतात. मग लग्न झाल्यानंतर तर आपण दुसऱ्यांच्या घरी जातो ना, त्यांचा आपला काही दूर दूरपर्यंत संबंध असतो, रक्त वेगळं, गाव वेगळं, जिल्हा वेगळा, कधी कधी तर राज्यसुद्धा वेगळं असतं. मग अशा दुसऱ्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर त्यांचे आणि आपले विचार जुळतील, सगळ्या गोष्टी पहिल्यांदा सगळ्या व्यवस्थित किंवा आपल्या मनाप्रमाणे होतील असं कसं शक्य होईल? जर आपल्या आईवडिलांसोबत आपलं असं होतं, लहानपणापासून ज्यांनी आपल्याला बाबा चालायला शिकवलं, मोठं केलं, त्यांच्यासोबत आपल्या कधी कधी मतभेद होतात. मग दुसऱ्यांबद्दल असं आपण, तुमचे मिस्टर असतील किंवा सासरचे माणसं यांच्याबद्दल आपण कसं असं एक्सपेक्ट करू शकतो? आणि याच्यामुळेच मग जे काही भांडणं असतील, वादविवाद असतील घरामध्ये ना, ते ताणत जातात किंवा वाढत जातात. तर ह्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या आणि जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न असतील, ज्या काही समस्या आहेत, आता या घडीला जी काही तुमची स्थिती आहे, परिस्थिती आहे, ती अगोदर ॲक्सेप्ट करा. ठीक आहे, असं आहे तर ते आहे. मग आता या परिस्थितीला न घाबरता, ही परिस्थिती आहे, मग याच्यामध्ये अजून आढे वेढे घेऊन याच्यामध्येच गुरफटून राहण्यापेक्षा या परिस्थितीतून बाहेर येण्यासाठी मी काय केलं पाहिजे हे महत्वाचं आहे. आता इथे सुद्धा आपण गुरफटल्या जातो की ही सेवा करायची, त्यांनी हे सांगितलं, ही करायची, ही झाली की ती करायची, ती झाली की ती करायची. असं करू नका. जी कोणती तुम्ही सेवा करताय, जी कोणती एकच सेवा तुम्ही करताय ना, ती तुम्ही कंटिन्युटीमध्ये ठेवा आणि विश्वासाने ती करत राहा. बघा, तुमचे जे प्रश्न आहेत ना ते हळूहळू सुटत राहतील. महाराजांची कृपा जी आहे ती तुमच्यावर 100% होईल, पण आपण हे करत नाही. आता वर्षभरामध्ये, संपूर्ण वर्षभर तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असू द्या, मी याच्यामध्ये हे नाही सांगणार की ह्या प्रॉब्लेमलाच फक्त त्या प्रॉब्लेमच, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत. तर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही असेल, कोणीतरी तुमच्यावर खोटा आळ घेतलेला असेल किंवा कोणीतरी फसवलेलं असेल, तुमच्या मुलाचं नोकरीचं काम होत नसेल, मिस्टरांची प्रगती होत नसेल, घरामध्ये व्यसन असेल, आर्थिक स्थिती चांगली नसेल, जे काही प्रॉब्लेम्स असतील तुमची, तर ते तुम्ही तुमचं जे गाऱ्हाणं आहे ना ते महाराजांसमोर मांडा आणि तुम्ही एक वर्षामध्ये ही सेवा करू का ती सेवा करू, ही नवीन सेवा आलेली आहे, या सेवेने लोकांना जास्त अनुभव आलेले आहेत, ही सेवा सोडा ती करा, हा उपाय सोडा ते करा, हे एक्सपेरिमेंट करण्यापेक्षा ना सगळ्यात पहिलं म्हणजे कुलदेवीची सेवा जी आहे ती संपूर्ण वर्षभर करायला सुरुवात करा. तुमची कुलस्वामिनी तुम्हाला माहीत असो किंवा कुलदेवी तुम्हाला माहीत नसो, संपूर्ण वर्षभर तुमच्या घरामध्ये, भले तुम्ही वेगळं राहता, भले तुम्ही रेंटच्या घरात राहता, जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही राहता, तुम्ही कुलस्वामिनीची सेवा संपूर्ण वर्षभर आपल्या राहत्या घरामध्ये करा. मग बघा तुमच्या आयुष्यातले जे प्रश्न आहेत ना ते हळूहळू सुटायला लागतात. मग कुलदेवीची सेवा कोणती, तर संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्ही प्रत्येक महिन्याला एक जरी केलं तरी सुद्धा पुरेसं आहे, पण संपूर्ण वर्षभर तुम्हाला कुलस्वामिनीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे महिन्याला एक जरी केला तर वर्षभरामध्ये 12 होतात. तर या पद्धतीने तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. तुम्हाला यापेक्षा जास्त करायचे असतील तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल, जसं की तुमच्या कुलस्वामिनीचा वार मंगळवार आहे, वार शुक्रवार आहे, तर त्या त्या वारी म्हणजे महिन्यामधून 4 ते 5 मंगळवार येतात किंवा 4 ते 5 शुक्रवार येतात, तर तेवढे 4 जे आले तर 4 किंवा 5 आले तर 5 त्या त्या मंगळवारी किंवा शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचा प्रयत्न करा. आणि पौर्णिमा तर आहेच आहे, म्हणजे असं तुम्ही प्रत्येक महिन्याला 5 5 4 4 करत वर्षभर तुम्ही कुलस्वामिनीची सेवा करा. त्याचबरोबर वर्षभरामध्ये 3 गुरुचरित्राचे पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. गुरुचरित्राचं तुम्ही 7 दिवसांचं पारायण करू शकता किंवा 3 दिवसांचं पारायण करू शकता. 7 दिवसांचं पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, 3 दिवसांचं पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ सुद्धा चॅनलवर आहे. गुरुचरित्र पारायण करताना काय नियम पाळायचे, महिला गुरुचरित्र पारायण करू शकतात का, काय खायचं, काय खावं, काय खाऊ नये, हे सगळे व्हिडिओ चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने वर्षभरामध्ये तुम्ही गुरुचरित्राचे पारायण जे आहेत ना ते करा. पहिली आपण कुलस्वामिनीची सेवा केली म्हणजे कुलदेवीचा आशीर्वाद वर्षभर आपल्या सोबत राहणार आहे. दुसरी आपण आपल्या गुरूंची सेवा केली म्हणजे गुरुचरित्राची, ज्यामुळे आपलं गुरु पाठबळ जे आहे ते वर्षभर स्ट्रॉंग राहणार आहे. गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे बघा, एक वेळ देव जर आपल्यावर कोपले तर आपले गुरु आपलं रक्षण करतात, पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपले तर देव सुद्धा काही करू शकत नाही. एवढं महत्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे आणि गुरु पाठबळ स्ट्रॉंग करण्यासाठी गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे, हा जो दिव्य पवित्र ग्रंथ आहे, याच्यापेक्षा दुसरा म्हणजे गुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी काही असेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे ही सेवा खूप प्रभावशाली आहे, ही आपण केली.
तिसरं म्हणजे एक नवनाथ पारायण करा, कधीही करा वर्षभरामध्ये. श्रावण महिना बघा व्रतवैकल्यांचा राजा म्हटला जातो, तर या महिन्यामध्ये विविध पारायण व्रतवैकल्य करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. तर वर्षभरामध्ये श्रावण महिन्यात तुम्ही तुमच्या घरामध्ये नवनाथ पारायण करू शकता. तुमच्या जागेमध्ये, तुमच्या वास्तूमध्ये काही दोष असतील, तुमच्या घराला नजर लागलेली असेल, घरातील तुमच्या मंडळींना नजर लागलेली असेल, तुम्हाला बऱ्याच वेळेला वाटतं की कोणीतरी काहीतरी करत आहे, शत्रूचा त्रास आहे, तर या सगळ्या गोष्टींपासून तुमच्या घराचं, तुमच्या कुटुंबियांचं, तुमचं स्वतःचं रक्षण होईल जेव्हा आपण नवनाथ ग्रंथाचं पारायण जे आहे ना ते प्रत्येक वर्षाला आपण आपल्या घरात करू. यापेक्षा जास्तही तुम्ही करू शकता, पण मी तुम्हाला एक सांगितलं की वर्षभरामध्ये एक तरी तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण जे आहे ते करायचं आहे. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे पितृपक्ष. आपल्या पितरांना विसरून चालणार नाही, कारण त्यांच्यामुळेच आपण आज इथे आहोत. त्यांचं जे वडिलोपार्जित जे आपल्याला आहे त्याचा वापर आपण करणार आहोत, ते पुढे आपल्या मुलांना सुद्धा राहणार आहे. त्यांच्या आपल्या पूर्वजांपासूनच ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्यानुसार आपण व्रतवैकल्य वगैरे सगळ्या गोष्टी करतो. मग पितरांना विसरून चालणार नाही. मग वर्षभरामध्ये जो पितृपंधरवाडा येतो तर त्या पितृपंधरवाड्यामध्ये तुमच्या पितरांची जी तिथी आहे त्याला श्राद्ध पक्ष करा. पितृपंधरवाड्यांमध्ये पितरांसाठी तर्पण किंवा विविध जे उपाय सेवा ज्या असतात त्या तुम्ही करा. आणि आता येते ती सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे वर्षभरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण तुमच्या घरामध्ये तुम्ही करा. आणि मग बघा ह्या सगळ्या सेवा किंवा हे बाकीच्या सेवा जरी तुम्हाला नाही शक्य झाल्या तर फक्त सारामृताचे तुम्ही वर्षभरामध्ये 108 पारायण केले तरी सुद्धा तुमच्या आयुष्यातील जे कोणते दुःख आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत ते सर्व दूर होतात आणि स्वतः महाराजांच्या कृपेने जे आपलं नशीब आहे ना ते बदलायला लागतं. पण या स्वामी चरित्र सारामृताच्या 108 पारायणाबरोबर तुम्ही ह्या इतर जे पारायण आहेत याचं इतर जे ग्रंथ आहेत त्याचं पारायण सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये केलं ना आणि एक वर्षानंतर तुम्ही बघाल तर एक वर्षा अगोदर तुमची काय परिस्थिती होती आणि एक वर्षानंतर तुमचे दिवस कसे बदललेले असतील, तुमचे दिवस पालटलेले असतील, नशीब बदललेलं असेल, जे आपण म्हणतो ना जे पत्रिकेमध्ये गोष्टी नव्हत्या त्या महाराजांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिलेल्या असतील, एवढे चांगले दिवस राजयोग तुम्हाला येईल. आता इथे प्रश्न येईल की संकल्पयुक्त करायचं का, तर बघा असं काही नाही, संकल्पयुक्त करायचं नाही, फक्त एक तुमच्या मनाशी निश्चय करायचा की वर्षभरामध्ये माझ्या घरामध्ये मला 108 पारायण करायचे आहेत. मग हे कसे करायचे, आता तुम्ही डिवाइड करा, 12 महिने असतात, मग प्रत्येक महिन्याला मी किती पारायण केले म्हणजे एक वर्षामध्ये माझे 108 पारायण होतील, असं तुम्ही डिवाइड करा. आणि मग त्या पद्धतीने की ह्या महिन्यामध्ये जसं की आता या सप्टेंबरपासून तुम्ही सुरू केलं तर पुढच्या सप्टेंबरपर्यंत 108 पारायण तुमचे झाले पाहिजेत. मग प्रत्येक महिन्याला किती पारायण केली तर वर्षभरामध्ये 108 पारायण होतात. त्या पद्धतीने त्या त्या महिन्यामध्ये जेवढे पारायण डिवाइड झालेले आहेत ते पारायण तुम्हाला करायचे आहेत.
मग तुम्ही गुरुवार गुरुवार करा किंवा त्याच्यानंतर मध्ये आठवड्यामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ असतो, ऑफिसला सुट्टी असते, त्या त्या वारी त्या त्या दिवशी तुम्ही करू शकता. गुरुवारी का म्हटलं, कारण हा स्वामींचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे. तर या दिवशी तुमच्याकडे वेळ असो किंवा वेळ नसो, एक तरी पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि बाकी ज्या दिवशी तुम्हाला ऑफिसला वगैरे सुट्टी असते किंवा सणवार असतो तेव्हा ऑफिसला वगैरे सुट्टी असते, तर त्या त्या दिवशी पारायण जी आहे ना ती करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे ही सेवा अशी आहे ना, याच्याने तुम्हाला लोड काहीच नाही. बरेच जण म्हणतात की आम्हाला वेळ नाही सेवा करायला, आमच्याकडे वेळ नाही, आम्ही वर्किंग आहोत. तर मग तुम्ही अशी सेवा करू शकता की वर्षभरामध्ये 108 पारायण करणं वगैरे ही सेवा तुम्ही करू शकता. आणि याच्यासाठी खूप काही अवघड असे नियम वगैरे सुद्धा नाही. ज्या ज्या दिवशी तुम्ही सेवा करताय त्या त्या दिवशी नॉनव्हेज घरामध्ये बनवू नका किंवा तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. आणि गुरुचरित्र पारायण वगैरे जे तुम्ही करताय तर त्याचे नियम त्याच्या त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, त्यानुसार ते ते पालन करा. ज्या दिवशी तुम्ही पारायण करत आहात हे सारामृताचं, तर त्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करण्याचा प्रयत्न करा. फक्त त्या दिवशी तरी परान्न घेऊ नका. म्हणजे तसे खूप काही कडक नियम नाही आहेत सारामृत पारायणाला, पण आपण जर पाळले तर सोन्याहून पिवळं चांगलंच आहे, ते आपल्यासाठीच चांगलं आहे. आणि जेवढं पाळता येईल तेवढं पाळायचं, पण खूप असं बर्डन घ्यायचं नाही की नियमांची भीती पाळून की मी सेवाच करणार नाही, मी असंच करणार नाही, तर नाही. आपल्याला स्वामींच्या जवळ जायचं आहे, स्वामींच्या चरणाशी जाऊन पोचायचं आहे. मग पुढे स्वामी बघून घेतील की तुमच्याकडून त्यांना काय नियम पाळून घ्यायचे आहेत, तुमच्याकडून त्यांना कशी सेवा करून घ्यायची आहे. हा तुमच्यातला आणि स्वामींमधला प्रश्न आहे की तुम्हाला मग नियमच अगोदर एवढे मोठे भरमसाठ सांगून सेवेपासून दूर ठेवणं असं नाही. माझं म्हणजे एक उद्देश काय की तुम्हाला स्वामींपर्यंत, स्वामी चरणापर्यंत आणून ठेवणं. बाकी मग स्वामीमध्ये आणि तुमच्यामधला प्रश्न की काय तुम्ही करायचं किंवा तुमच्या आयुष्यात काय बदल करायचे, की त्यांना तुमच्याकडून काय काय नियम पाळून घ्यायचे आहेत. आणि स्वामींची कृपा झाली तर तुमचं संपूर्ण कुटुंब स्वामी भक्त होईल, सगळं काही तुम्ही नॉनव्हेज वगैरे सोडून सगळेजण तुम्ही सेवा कराल, असा सुद्धा चमत्कार होऊ शकतो जर स्वामींची कृपा तुमच्यावर झाली तर. पण नियम वगैरे या गोष्टींना घाबरून तुम्ही दूर गेलात तर तुम्ही स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही, तुमचं गाराणं स्वामींपर्यंत पोहोचणारच नाही, तुम्ही स्वामींशी एकरूप होणारच नाही. त्याच्यामुळे जसं जे नियम पाळून तुम्हाला सेवा करणं शक्य आहे ते ते नियम पाळून सेवा करा आणि स्वामींना सांगा की मी हे नियम का पाळू शकत नाही, काय करू शकत नाही, स्वामी तुम्हाला त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवतील. नमस्कार.